मित्रांनो, राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई-विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदीसाठी खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी रिक्षा ही योजना लागू करण्यात शासनास मान्यता देण्यात आलेली आहे. तर पिंक ई रिक्षा योजनेच्या राज्यातील लाभार्थ्यांची संख्या बघू मित्रांनो. सदर योजनेअंतर्गत राज्यातील प्रमुख शहरांमध्ये गरजू महिलांना रोजगाराची पिंक रोजगारासाठी पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे दहा हजार लाभार्थ्यांची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. यामध्ये नंबर एक आहे मुंबई उपनगरमध्ये एकशे एक हजार चारशे, नंबर दोन आहे ठाणेमध्ये शं एक हजार, नंबर तीन आहे पुणेमध्ये एक हजार चारशे, नाशिकमध्ये सातशे लाभार्थी आहेत, नागपूरमध्ये चौदाशे लाभार्थी आहेत, कल्याणमध्ये चारशे रा लाभार्थी आहेत, अहमदनगरमध्ये चारशे लाभार्थी, नवी मुंबईमध्ये चा पाचशे लाभार्थी, पिंपरी चिंचवडमध्ये तीनशे लाभार लाभार्थी, अमरावतीमध्ये तीनशे लाभार्थी, चिंचवडमध्ये तीनशे लाभार्थी आणि पनवेलमध्ये तीनशे लाभार्थी आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये चारशे लाभार्थी आहेत, डोंबिवलीमध्ये चारशे लाभार्थी आहेत, वसईमध्ये वसई विहारमध्ये चारशे लाभार्थी, कोल्हापूरमध्ये दोनशे लाभार्थी आणि सोलापूरमध्ये दोनशे लाभार्थी असे एकूण दहा हजार लाभार्थीची संख्या निवडण्यात आलेली आहे. तर गुलाबी रिक्षा योजनेचा उद्दिष्ट काय आहे उद्देश काय आहे ते बघ मित्रांनो. राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगाराच्या निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे. राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे. पीक ई पीक रिक्षा योजनेचे स्वरूप बघू मित्रांनो. सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदीसाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य व चालविण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या देण्यात आलेल्या आहेत. यांचे स्वरूप बघू. ई रिक्षाची किमतीमध्ये सर्व करांच्या जी एस टी समेत समावेश असेल. नागरी सरकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँक, राष्ट्रीयकृत बँक, अनुदेय असलेल्या खाजगी बँकांकडून ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नंबर तीन आहे राज्य शासन वीस टक्के आर्थिक भार उचलेल. नंबर चार आहे योजनेची लाभार्थी महिला यांच्यावर दहा टक्के आर्थिक भार असणार आहे. नंबर पाच आहे कर्जाची परतफेड पाच वर्ष आणि साठ महिने योजनेचे लाभार्थी राज्यातील गरजू महिलांना व महिलांना दिले जाईल. पीक पिंक गुलाबी रिक्षा योजनेसाठी काय पात्रता आहे ते बघ मित्रांनो. लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम तीन हजार लाखापेक्षा जास्त नसावी. लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक राहील. विद नंबर सहा आहे विधवा कायद्याने घटस्फोटित व राज्यगृहातील इच्छुक प्रवेशित अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती अनुरक्षण गृह बाल बालगृहातील आजी माजी प्रवेशात यांनी प्राधान्य देण्यात ये येणार आहे. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत ते बघ मित्रांनो. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे लागणार आहेत. त्यामध्ये नंबर एक आहे योजनेच्या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. नंबर दोन आहे लाभार्थीचे आधार कार्ड व पॅन कार्ड असणे गरजेचं आहे. नंबर तीन आहे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला लागेल, त्यामध्ये त्यांचं वार्षिक उत्पन्न हे तीन लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तर बँक खात्याचे पासबुक लागेल, पासपोर्ट साईज आकाराचा फोटो लागेल, मतदानाचे ओळखपत्र लागेल, त्यामध्ये अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदान यादीत नाव असल्याचा दाखला लागेल, रेशन कार्ड लागेल. नंबर नऊ आहे चालकाचा परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन लागेल. नंबर दहा आहे सदर रिक्षा ही लाभार्थी महिलाच चालविण्यात चालविणार असल्याचे हमीपत्र लागेल. नंबर अकरा आहे सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र प्रस्तुत योजनेची अंमलबजावणी करताना प्रत्येक शहरातील निश्चित करण्यात आलेल्या लाभार्थ्याच्या संख्येपेक्षा जास्त पात्र असलेल्या लाभार्थ्यांमधून पारदर्शी लॉटरी पद्धतीने अम अवलंब करून योजनेच्या लाभार्थ्याची निवड करण्यात येणार आहे. तर पि पिंक ई रिक्षा याचे याचे स्पेसिफिकेशन काय आहे ते बघू मित्रांनो. प्राईस कमाल चार लाख रुपये, मोटर कॅपॅसिटी आहे दहा एच पीची तुमच्या ऑटोची म्हणजे पिंक रिक्षाची कमाल चार लाख रुपयाला तुम्हाला हा ऑटो भेटेल. याची मोटर कॅपॅसिटी दहा एच पीची आहे. मायलेज तुम्हाला किमान एकशे दहा किलोमीटर पर आवर लागेल आणि सेक्टर तुम्हाला तीन सीटर म्हणजे सीटा बसण्याच्या तीन प्लस एक, एक ड्रायव्हरसाठी आणि तीन पाठीमागे बसण्यासाठी. याशिवाय परिवहन विभागाने का कायद्यामध्ये नेमून दिलेल्या स्पेसिफिकेशन असावेत. तसेच सदर ई रिक्षा नामांकित कंपनीची असावी. घे घेतल्यानंतर पिंक ई रिक्षा खरेदीसाठी कार्यप्रणाली काय आहे ते बघू मित्रांनो. शासनाच्या प्रचलित धोरणास अनुसरून विहित कार्यपद्धतीचा वापर करून एजन्सी कंपनीची निवड आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत शासनाच्या मान्यतेने करण्यात येईल. निवड झालेल्या एजन्सी कंपनीमार्फत योजनेतील नमूद शहरातील पात्र लाभार्थ्यांना ई रिक्षा पुरवल्या जातील. तर अधिक माहितीसाठी तुम्हाला जी आर पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जी आरची लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही या योजनेची संपूर्ण माहिती बघू शकता. तर पिंक ई रिक्षा योजनेची कार्यपद्धत काय आहे ते बघू मित्रांनो. इच्छुक महिला ई पिंक ई रिक्षा जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज करता येईल. प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची राहील. नंबर तीन आहे पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेले कर्ज देणाऱ्या बँकाची व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची माहिती देण्यात येईल. नंबर चार आहे अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनास निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्यता मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज देण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून कर्ज मंजूर करण्यात येईल. नंबर पाच आहे बँकेकडून घेतलेल्या सत्तर टक्के कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी अर्जदाराची राहील. नंबर सहा आहे बँकेने कर अर्जदारास रिक्षाच्या किमतीच्या सत्तर टक्के कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला दहा टक्के रक्कम भरणे लागेल. नंबर सात आहे अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी वीस टक्के रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत देण्यात येईल.
नंबर आठ आहे, रिक्षा खरेदीसाठी संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. नंबर नऊ आहे, पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडूनच चालवली जात आहे याबाबतची तपासणी करण्यासाठी जबाबदारी वाहतूक नियंत्रक, पोलीस विभाग आणि परिवहन विभागाची राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालव चालवित असताना आढळून आल्यास संबंधितावर कारवाई करण्यात येणार आहे. नंबर दहा आहे, लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे आवश्यक व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. अर्थार्जन म्हणजेच पैसा मिळवणे आणि स्वावलंबी म्हणजे स्वतःच्या बळावर उभे राहणे आहे. नंबर अकरा आहे, सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते किंवा नाही हे तपासण्यासाठी जबाबदारी याची जबाबदारी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी या कार्यालयाची राहणार आहे. नंबर बारा आहे, या म योजनेच्या लाभार्थी महिलेने ई रिक्षा घेऊन न चालविणे चालविणे तसेच कर्जाची रक्कम परतफेड न करणे अशा प्रकारच्या बाबी निदर्शनास आल्यास संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा महिला बाल विकास अधिकारी सदर लाभार्थी महिलेच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्यांचे समुपदेशन करून समस्यांचे निराकरण करतील. तदनंतरही अशा प्रकरणात समस्या कायम राहिल्या किंवा जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडून बँकेची चर्चा करून नियम नियमानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात येणार आहे. नंबर तेरा आहे, सदर योजनेची अंमलबजावणी सुखकर व्हावी यासाठी कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याचे अधिकार माननीय मंत्री महिला व बालविकास यांना राहणार आहे. तर पिंक रिक्षा ई रिक्षा योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत ते बघू मित्रांनो. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येणार आहे. नंबर दोन आहे, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेताना घेतलेला नसावा. नंबर तीन आहे, सदर लाभार्थी महिला कर कर्जबाजारी नसावी. नंबर चार आहे, कर्ज फेडीची संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलेची राहणार आहे. ह्या आहेत अटी आणि शर्ती. महिला व बालविकास विभाग शास याचा शासन निर्णय आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला.